आत्मसात करणं सोडा, आपल्याला समजणंही कठीण आहे. त्यांच्या सगळ्या विद्या एवढ्या जबरदस्त आहेत, परंतु छत्रपती शिवरायांकडून आपला एक टक्का गुण जरी आपल्याला घेता आला तरी आपलं जीवन सार्थक झालं असं मी समजतो. सगळ्यांचं माझ्यातर्फे मी छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा करतो आणि थांबतो. धन्यवाद.
छत्रपती शिवाजी महाराज की.
म्हणजे साहेब यांना एक पुढील कार्यक्रमाला जायचं आहे, तर बाकीच्यांना मी सांगतो काय, त्यांना दोघांना रजा मागतायत आहे. बाकी ज्यांनी साहेबांनी तिथंच थांबायचं, पुढील कार्यक्रम चालू राहणार आहे.
उठा उठा बाळांनो, एक एक
सगळ्यांनी उभे राहा, एक छान फोटो काढूया आपण.
समोर बघा.
आनंद बाबा.
सगळ्यांनी बघा.
शिवाजी महाराज की जय. जय शिवाजी.